माननीय मंत्र्यांनी मराठी माणसाच्या हक्काबद्दल आता सांगितलंय. माननीय सदस्य नि- मिलिंद नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाने बावीस जून दोन हजार चोवीसला दीपक केसरकर साहेब, त्यावेळेचे मराठी भाषा मंत्री, यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आपण असं सांगितलं की कुठलाही प्रस्ताव आला नाही आहे, निवेदन आलेलं नाही आहे. अरे, मी तर अशासकीय विधेयक मांडलंय या सभागृहामध्ये. जेव्हा अशासकीय विधेयक येतं तेव्हा हे विधेयक आलेलं आहे, माझं अशासकीय विधेयक आहे, ते विधेयक अजून चर्चेला आलं नाही आहे.
चर्चेला आलं नाही.
अशासकीय विधेयक मांडलंय मी. गेले तीन विधानसभेच्या अधिवेशनात हा विषय मी मांडतोय. मुंबई ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ज्या वेळेला निवडणूक लढलो त्यावेळेला माझ्या वचननाम्यामध्ये मी हे प्रमुख मुद्दा दिला होता. तेव्हापासूनच्या आतापर्यंत झालेल्या चारही अधिवेशनात हा मुद्दा मी मांडलेला आहे. कालच्या माझ्या भाषणात देखील हा मुद्दा मांडलेला आहे. परवा ज्या दिवशी एम एम आर डी एचा ग्रोथ हबवरती सत्ताधाऱ्यांकडनं ज्या वेळेला प्रस्ताव आला त्याच्यात देखील हा मुद्दा मांडलेला आहे. या सभागृहात एखादी गोष्ट मांडल्यानंतर त्याचं वेगळं निवेदन द्यावं लागत नाही. हे सभागृह सर्वोच्च आहे आणि महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेचं हे व्यासपीठ आहे की जिकडे मागणी केली जाऊ शकते. आणि म्हणून ही मागणी जी आहे की मराठी माणसाला घर देण्याच्या संदर्भातला कायदा तुम्ही हक्क डावलायचं नाही ना, नका. तुम्ही सांगताय ना, देताय दोन हजार पाच हजार फुटाची घरं सांगतात घ्या म्हणून, जी मराठी माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. कायदा स्पष्ट, माझं विधेयक आहे, अतिशय अशासकीय विधेयक आहे की पाचशे ते साडेसातशे फुटाची घरं प्रत्येक नवीन रिडेव्हलपमेंटमध्ये ज्या सेलच्या बिल्डिंग होतील त्याच्यामध्ये चाळीस टक्के रिझर्वेशन आपण ठेवणार का? आणि माझं अशासकीय विधेयक बिल विधेयकाच्या माध्यमातून या अधिवेशनात, कारण ते मांडून पण आता एक वर्ष झालेलं आहे, या अधिवेशनात आपण आणून संमत करणार का?
सन्माननीय सभापती महोदया.